नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर शहर मध्यमधून प्रचंड बहुमताने निवडून आल्याबद्दल आमदार देवेंद्र कोठे स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक. आमदार देवेंद्र कोठे यांचा मंदिर समितीच्या वतीने महेश इंगळे यांनी केला सन्मान. नुकतेच संपन्न झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आमदार देवेंद्र कोठे हे प्रचंड बहुमताने निवडून आल्यानंतर सर्वप्रथम श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन स्वामी समर्थांचे दर्शन घेतले व स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक झाले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी आमदार देवेंद्र कोठे यांचा प्रचंड बहुमताने निवडून आल्याबद्दल स्वामी समर्थांचे कृपावस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी बोलताना आमदार देवेंद्र कोठे यांनी स्वामी समर्थांच्या कृपेने व मतदारसंघातील जनतेचे आपल्यावरील निष्ठेमुळे मतदारसंघातील नागरिकांनी आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून विधानसभेत पाठवले आहे. याबद्दल मी मतदारसंघातील नागरिकांचा व स्वामी समर्थांचा अत्यंत ऋणी आहे. या भावनेतून मतदारसंघातील नागरिकांना भेट देत ऋण व्यक्त करण्यासाठी आज स्वामी समर्थ चरणी नतमस्तक होण्यासाठी येथे येऊन स्वामी चरणी नतमस्तक झालो असल्याची भावना आमदार देवेंद्र कोठे यांनी व्यक्त केली. याप्रसंगी मंदिर समितीचे प्रथमेश इंगळे, सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, संपतराव शिंदे आदींसह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.